नमस्कार. 2024ची जी लोकसभा येणारी आहे त्या अनुषंगाने खरं तर मी 2019मध्येच पूर्ण तयारीनिशी सर्व श्रुत हा आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि जवळपास 8 वर्षापासून मी हिंगोली लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रामुख्याने काम करतो आणि या अनुषंगाने लोकसभासुद्धा लढवण्याची माझी पूर्ण तयारी होती आणि आजही पण माझी तयारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे कोणी माझे प्रतिस्पर्धी म्हणजे जे उमेदवारी मागत आहेत त्यामध्ये मी सगळ्यात सिनियर आहो, कारण 2008पासून 2019पासून माझी लोकसभेची तयारी होती, तेव्हापासूनची आत्तापर्यंत जी प्रक्रिया आहे तर मी पूर्ण मतदारसंघामध्ये वेळोवेळी वारंवार सर्वांना भेटीगाठी दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने 2024ची लोकसभा पक्षाने मला द्यावी ही माझी प्रामुख्याने इच्छा आहे. आणि आपणही जाणता की आत्तापर्यंत जेवढेही उमेदवार रिंगणात आहेत, ज्यांची इच्छा आहे की आपल्याला लोकसभा मिळावी, त्यामध्ये मी सर्वप्रथम मला एवढंच सांगायचं आहे की त्याही कार्यकर्त्यांनी किंवा त्याही उमेदवारांनी माझा विचार करावा, कारण I am senior. कारण मी 2000 जवळपास 8 वर्षापासून लोकसभेचं काम बघतो आहे. लोकसभा मिळावी ही माझी प्रामुख्याने इच्छा आहे आणि सर्व कार्यकर्त्यांचा, जनतेचा मला भरपूर पाठिंबा आहे, कारण <clears throat> मी एक हिंदुत्ववादी, एक संन्यासी असून एक निस्पृह व्यक्ती असल्यामुळे जनता माझ्या बाजूने पूर्ण कौल देण्याच्या तयारीत आहे. आणि जर पक्षाने जर माझा विचार केला तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझा प्रभाव 4 लोकसभेवर पडणार आहे. त्याच्यामध्ये चंद्रपूर आहे, वाशिम यवतमाळ आहे, हिंगोली आणि नांदेड याच्यामध्ये माझा प्रभाव पडेल. आणि मला जर सीट दिली तर ह्या चारही लोकसभेमध्ये माझ्या उमेदवारीमुळे भारतीय जनता पार्टीला त्याचा प्रचंड फायदा होईल हे मात्र निश्चित आहे. आणि लोकसभा मागणीमध्ये मी सर्वात आघाडीवर आहे, कारण मी सगळ्यामध्ये सिनियर आहो. आत्तापर्यंत जेही काही कोणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करत आहेत ते इतर पक्षातून आलेले आहेत किंवा नवीन आलेले आहेत, परंतु माझा जर पक्षाने विचार केला तर फार आनंदाची गोष्ट आहे. परंतु शेवटी पक्ष श्रेष्ठीचा निर्णय आहे. यदा कदाचित जर दुसऱ्याला उमेदवारी दिली तर मला प्रामुख्याने पक्षाचं काम करावं लागेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.